हॅलो नमस्कार. संध्याकाळचे ना साडेपाच वाजले आणि हा शुक्रवारचाच दिवस आहे आणि त्याचे पप्पा अजून कामावरून आलेच नाही. तर फोन केलता की संध्याकाळी सहा साडेसहा वाजेपर्यंत घरी येणार आहे, म्हणून मी आणि कार्तिक आहे ना चाय पिऊन घेतो. मी चाय पिते आणि कार्तिकला दूध टाकून हॉर्लिक्स टाकून दिले आणि मी वाटीत देत नाही, वाटीत गरम गरम असताना थोडंसं असं पसरत असं वाटी आहे ना मी त्याच्यात दूध देते, कारण की थोडंसं थंड होतं ना, त्याला प्यायला पण बरं पडतं म्हणून मी तसं देते. आणि मी वाटीत पिले. आणि सकाळी तुम्हाला दाखवलेला जेवढं मी किराणा माल आणलेला. आणि आता बघा संध्याकाळचे ना साडेपाच वाजले ते, तर मी हे सगळं किराणा माल आहे ना ड ड्रममध्ये, डब्यात आणि टाकीत असं भरून घेते. आणि इथं साईडला बघा चक्की आटाच्या इथं ना स्टीलचा डबा आहे, स्पेशल तेलाची पिशवी ठेवण्यासाठी ठेव केलं आहे त्याला. आणि कसं होतं माहिती का, असं ट टाकीत वगैरे ठेवलं तर एकामेकाला लागून फुटील म्हणून स्पेशल त्याच्यासाठी मी ठेवले त्या टाकीत, सॉरी त्या डब्यात किपलं तेलसाठी ठेवलं मी. आणि इथं बघा दोन ड्रम आहे, त्या चॉकलेटी ह्याच्यात गव्हा ठेवतो आणि ज्वारीच्या ह्याच्यात हिरव्यामध्ये ना ज्वारी ठेवतो. आणि आता किराणा माल भरपूर झाला म्हटलं तर आता एकात एक घालून व्यवस्थित ठेवते. आता उरलेल्यावर ना सगळ्यांना टाकीत ठेवणार आहे. आता दोन्ही हा डबा त्यांना ड्रम तर गच्च भरला, आता चॉकलेटी कलरचे घेते. आणि गहू माझं संपलेलं थोडंसं आहे ना, कधी पण आपल्या घरातलं पीठ संपून दे किंवा ज्वारी संपून दे, पूर्ण नाही संपवायचं, थोडंफार तर ठेवायचं एका वाटीत. मी कसं करते, पूर्ण पीठ संपायला लागलं ना मला माहीत पडतं की आज पीठ संपणार आहे, तर मी काय करते एका वाटीत काढून ठेवते थोडं तरी, याचा पूर्ण असं पूर्ण खाली करत नाही मी. गहू पण तसंच करते, मुठभर तर मी गहू असं ठेवते, मग त्याच्यात कसं धान्य पूर्ण खाली करत नाही, मग नंतर कसं होतं ते भरभराटीत येत नाही. ते म्हणतात की घरातून थोडं तरी धान्य संपायच्या आधी ना धान्य हे ठेवायचं, काहीही मी संपून देत नाही. तूर डाळ संपा लागली म्हटल्यावर ना आता समजा सगळं संपलं आहे आणि एकाच वाटी आहे तर अर्धी वाटीचं मी तूर आमटी करणार आणि अर्धी वाटी ठेवणार आणि सगळं संपलं आहे म्हणून बसणार आहे. कारण की मी कोणची पण वस्तू आहे ना पूर्ण संपून खाली करतच नाही, थोडं तरी दोन दोन तीन तीन धान्य तरी ठेवते, कारण की ते घरातले पूर्ण अन्नधान्य संपूर्ण द्यायचं नसतं म्हणून मी तसं करते. घरातलं किराणा माल असून ते काही असून ते संपून द्यायचं नाही, थोडंफार तर द्या ठेवायचं असतं. आता संध्याकाळचे बघा पावणे सात वाजलेत.
काय ते पार्सल?
कुठे आले? छान आले का? बघू. थांब थोडं.
मेरे को सब याद आ गया. दिखने में तो पिछले जन्म की
अरे, सॉलिडच.
गिगली हो गिगली.
ही बोलते अं, ही बोलते पेन्सिल नाही, ब्रश बी नाही.
हाय नर्तकी बांगड़ू, और लग गई.
ए, छान आहे, छान आहे, छान आहे.
पिछले जन्म में तो हुई माँ, मैं थक
ही बोलते पा- ब्रश आणि पेन्सिल नाही.
हम्म, त्याचं काय आपल्याकडे ब्रेक असतो भरपूर आहे ना कार्तिक? हे काय शर्ट आहे का?
नाही, तुम्हाला इथं नाही ठेवायचं असेल तर इथं ठेवायचं, असं इथं असं ठेवायचं.
हम्म.
इथं नाही ठेवायचं असेल तर ना
कैची बास की, कैची कैची पाहिजे का रे आपल्याला?
हे माझंच आहे फक्त पैसे, हे कोणाला नाही.
हम्म. हे काय
स्टॅपनर
ते आपण चालू आहे. हे मला मग मग
नाही नाही काय गरज नाही, माझं आहे शॉर्पनर.
हे हे आपल्याला भरपूर आहे, ते माझं आहे, माझं
नाही नाही काय गरज नाही, हे सगळं माझंच आहे.
आले की, छान आले की.
त्याचे पप्पा ना चार वाजता येतात ना, चार वाजल्यापासून ते संध्याकाळी पावणे सात वाजेपर्यंत वाट बघत होते. आले आले की दरवाजा उघडला की लगेच तो गिफ्ट काढून दाखवत होता. बघितलं असेल ना, त्याला बसून पण दिलं नाही त्याच्या पप्पाला, दाखवलं. त्याच्यानंतर म्हटलं मग आता चाय ठेवलं मी आणि मी चार वाजता पिलेलं, तरी पण अजून एकदा पिते मी आणि कार्तिकचे पप्पा चाय पिऊन ते घेतो. आता चाय पियात पियात ना गप्पा मारत बसतो. आता त्यांनी आणलंय तर भाषण तर देणारच, आता भरपूर काय काय बोलणार, त्याच्यासाठी त्याचंच ऐकत बसावं. नंतर मग स्वयंपाक चालू करायचा. हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा दिवस तुम्हाला सुख समृद्धी आनंदाने भरभराने जावो, येणारे प्रत्येक दिवस खूप सुखाने जावो ही चरणी स्वामी चरणी प्रार्थना करते. हा दिवस आहे ना दुसऱ्या दिवशीचा आहे, शनिवारचा दिवस आहे आणि दुपारचे ना किती साडे अकरा वाजले असेल. हां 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 धर हे धर आणि ते आण ना, मग दाखव मला.
हे बघ, बघायचं का? हे बघ, हे बघ,
हां हां धर ते ठेव आणि हे ठेव तिकडे, वाटलं की धुवायला टाक आणि ते तोरण दे.
ओके, खोटं वाटतं तर बघ. पेन कितीला आहे बघायचे? हे बघ, फिफ्टीन रुपीज.
हम्म
डिओचा
सरक. बघा आत्ता कार्तिक आलाय.
कितीचा बघ की पन्नास रुपयाचा पेन आहे.
इथं बेड होता तर इकडे काय केलं माहिती का, शिलाई मशीन ठेवले आणि नेहमीसारखं तसंच हे ठेवले.
मी तर स्टॅपनर आणि
हे आहे ना का आपलं जार आहे, ते मध्ये तर घरात पाणी नव्हतं ना, त्याच्यासाठी ते विकतचं आणलेलं, त्याच्यासाठी ते ठेवलं, धुवून सुकवून ठेवलं ते वरती ठेवायचं अजून वेळच आला नाही ते कधी ठेवायचं म्हणून. आणि इथं बघा शि शिलाई मशीन इथं ठेवलं, इथं बेड होता, शिलाई मशीन ठेवलंय आणि त्याचं शिलाई मशीनचं सगळं सामान इथं ठेवलंय. बघा कसं ठेवलंय, ह्याच्यात आरीवरची त्या आहे आणि त्यासाठी डबा आणायचे आणि इथं किरकोळ जे आहे लागतं ते. आणि ही माझी पुस्तकं, सॉरी वया आहेत माझे हे सगळे हिसाबाचे.
मापाचे वगैरे आहेत. आणि इथं औषधाचं ठेवलं इकडे, किरकोळ जे औषध आहे माझे पण चालू आहेत. हे बघा, हे सगळे बॉटल माझेच आहेत. आणि इथं आहे. आणि हे आहे ना त्या त्या कोपऱ्याला ठेवत होतं ना सर. कार्तिक कपडे कशाला काढलंस? त्या कोपऱ्याला ठेवत होतं ना, तर इकडे ठेवलं. आणि ह्या साईडला बेड बेड आलाय बघा. आणि इथं बघ त्यांनी कपडे काढून असे ठेवलेत. आणि काल पार्सल आले ते घेऊनच तो दिवसपर्यंत चार चार पाच पाच वेळा काढतो, बघतो आणि परत झाकून ठेवतो. आणि इथं बघा, आणि इथं मी नाही खिडकीत कपडे किरकोळ खेर कपडे आता ऊन पडणार आहे ना, आता खाली जाऊन सुकवणार नाही मी.
इथं पेन टाकलाय त्याच्यात डिवोर्सचा. होय, पेन दाखवू
हे बघा पेन त्याला भेटलंय गिफ्ट म्हणून.
गिफ्ट नाही ग,
तर आता खाली कपडे सुकवायला जाणार नाही, कारण की ना ऊन आहे इथं. आता इथं खिडकीतच मी सुकवणार आहे जेवढे मोठे, आणि जास्त मोठे असलं तर बायचान्स खाली जाणार नाही, तर शक्यतो इथं खिडकीतच टाकणार आहे. हे तर बेड आहे. आणि आता हे टावेल असं खुर्चीवर सुकवण्यापेक्षा हे बरं आहे ना, खिडकी थोडीशी उघडली की लगेच वाऱ्याने लवकर टावेल सुकतात. हे आंघोळ करून अंग पुसलेलं टावेल इथं आमच्या तिघांचे, माझं फाटलंय, आणायचंय. आता चालतंय तोपर्यंत चालवायचं, कशाला फक्त फेकायचं आहे, फक्त तेवढंच फाटलंय. आणि ते पण कसं फाटलंय माहिती का, काल खुर्चीवर होतं ना, ते काढायला गेली आणि खुर्चीत खुर्ची अटकलं म्हणून फाटलंय ते, नाही तर शक्यतो नाही फाटलेलं, थोडंसं पिचकलेलं त्याच्यावर एवढं फाटलंय. आणि इथं बघा, इथं दरवाजा आहे, सॉरी इथं पडदे आहेत. आणि ह्या साईडला ह्या साईडला पण पडदे. आणि ही कार्तिकची कार्तिकची कपले हे आहे, छत्री आहे, सॉरी छत्री आहे. आणि हे बघा पडदे. आणि त्याच्यानंतर इथं इथं ठेवलेत जे लागतं ते कपलं पावडर वगैरे तेल बिल हे. आणि हे माझ्यासाठी आणलेलं की का केस लय गळत होतं तर कांद्याचं आणि कढीपत्त्याचं पाणी करून लावायचं, ते माझा मुहूर्तच नाही आला. ते मुहूर्त कधी येते काय माहिती आता. आणि इथं फणी वगैरे ठेवले. आता हे रेग्युलर आहे, रेग्युलेटर, सेफ्टी रेग्युलेटर आहे, ते काढलंय मी. ते काय झालं थोडंसं प्रॉब्लेम झाले सिलेंडरला, ते बसना, दोन तीन वेळा बसवलं तर खाली कटका जायला लागले, त्याच्यासाठी ता काढलं ते काढून दोन दिवसानंतर परत बसवता येईल. आणि ह्याच्यात हे पावरचं आहे, म्हणजे आपलं चार्जिंग पावरचं आहे. आणि हे माझं कवर आहे.
पॉवर बँक ना.
आणि ह्याच्यात त्याचे कलरचे आहेत. आणि हे थोडं वॉच आहे, हे किरकोळ ह्याच्यात ठेवलेत. आणि काल बघा भांडी घासून इथं ठेवलेलं आहे सुकवायला. आणि बघा इथं माझं ना दोन दिवस झालं लक्ष गेलं नाही आठवडाभर, तो खोबरं किती खराब झालंय. आता हे चांगलं सुकवते, सुकून वरचं सगळं का काढून खिचून भाजीला वापरायला होईल. आणि आता असं ठेवलं तर. आणि हे कार्तिकचे क पुस्तकं नेहमी दाखवतात, तिथं पुस्तकं ठेवलेत. आणि इथं माझा टी व्ही आहे.
आणि हे बघा घड्याळ, टाईम बघा किती वाजले, साडे अकरा वाजून गेलेत. आणि आता मी आणि माझा हा हॉलचा चेंज कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला शेअर केलेला ना, हे बघा माझं स्टँड आहे, ह्याच्याने मी शूट करते. हे ऑनलाईन मागून घेतलं फ्लिपकार्टवरून. आणि ह्याचं तर मी ऑलरेडी ना व्हिडिओ अपलोड केला, आपला शॉर्ट व्हिडिओ पण आणि लाँग व्हिडिओ पण अपलोड केला आपल्या चॅनलवर. आणि थोडासा चेंज केला, कसा बदल वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी किचनचं थोडं चेंज करणार आहे, की चेंज करून झाल्यानंतर मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा कसं आता कार्तिक आलाय ना शाळेतून, हे बघा आता मी आणि कार्तिक जरा खाऊन घेतो. त्याच्यानंतर मग आज शनिवार आहे तर थोडंसं दरवाजा वगैरे सगळं पुसून घेतो आणि थोडं क्लीन करून दरवाजा पुसून घेते, थोडंसं क्लीन करते. त्याच्यानंतर किचन आहे ना, किचनचं मी सेटअप करणार आहे, थोडंफार चेंज करणार, जास्त नाही चेंज करणार, थोडंफार चेंज करणार आहे. मग चेंज करून झाल्यानंतर तुमच्यावर शेअर करते. हां चला आता मी पहिले मी खा त्याला खायला देते, मी खाऊन घेते, मग दरवाजा साफ करते. चला तीन ब्लाऊज आहे ना तो मी हळूहळू नंतर करणार आहे. आणि त्याला तुम्ही म्हणत असेल मग मगाशी दाखवलेलं स्टँड असं दा कपलं मी दाखवलेलं स्टँड म्हणत असेल की एवढा गबाळ कसाला, गबाळ नाही आहे ह्याच्यात इथं ठेवलं मी. जे करायचं काम असतं ना मी असं वरती ठेवते. तर हे आमचं पोरगं का शहाणं आहे का, मस्त छान घडी मारून ठेवलंय, ते त्याच्यात काय ना काय काढत असतं म्हणून ते काढत काढतोय ते, त्याच्यासाठी तसं विस्कटले. आता झालं एक बघा कंप्लेंट. आणि आता मी ह्याला धुवून घेते, कारण की मी कसं माझं कशी पद्धत आहे, ब्लाऊज मी शिवला आणि साडी शिवली, काही म्हणजे काही पण शिवलं शिवलं किंवा बाहेरचं मी काय पण आणलं ना की धुवून मग वापरते मी, तसंच वापरत नाही. ती माझी पहिलेपासून पद्धतच आहे. आता कसं असतं माहिती आहे का, ही खाली पडते, धूळ वगैरे लागते. आपण आता हे तर मी क्लासमध्ये कंप्लीट केलं आहे आणि उरलेलं ते आता ते हे सगळं अख्खा ब्लाऊज आहे ना मी क्लासमध्ये कंप्लीट केलं आहे. आणि हे उरलेलं आहे ना त्या घरात केलं आहे, तुम्हाला थोडं येईलच व्हिडिओ तो नक्की बघा. आणि मी आता ह्याला धुवायला टाकते. कार्तिकचा आणि माझं खाऊन झालं आहे. आणि आता हे बघा मी दरवाजा पुसून घेते शनिवारी. आणि मी नेहमीप्रमाणे ना शनिवारी आणि गुरुवारी ना दरवाजा मी पुसते, म्हणजे पुसतेच आहे, थोडंफार का हो म्हणजे थोडं पुसते मी. आणि इथं बघा, आणि थोडंफार साफसफाई पण करणार आहे. आता दिवाळी आली आहे, जेवढं होते तेवढं शक्य आहे, कारण की आता माझी तब्येत खूप खराब आहे, त्याच्यातच हळूहळू करायला लागले. आणि परत धगधग केलं की अजून परत ख तब्येत खराब व्हायचं. आणि वरतून करंजा, शंकरपाळ्या, चिवडा, चकली हे सगळं दिवाळीचं फराळ करायचं, दिवाळीची शॉपिंग करायची आहे, दिवाळीची तयारी करायची आहे, त्याच्यासाठी हळूहळू हळू करते. किचनमधलं सामान जास्त झाले आणि किचन ना छोटं पडायला लागले, म्हणून थोडंफार तिकडच्या तिकडे सेटअप करणार आहे. आणि दिवाळी येऊन छान वाटायला पाहिजे म्हणून. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.